एक हस्ती जो जान है हमारी, हमारा भाई पहचान है हमारी. दोस्तीच्या दुनियेतील दिलदार व्यक्तिमत्व.
हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने.
अरे ये सब हटा रे, सावन की घटा, चल अपना चला, चल अपना चला.
मर्द रांगडा दिला.
Kaleshwari traders and suppliers Vita, R B finance विटाचे सर्वे सर्वा माननीय आकाश शेठ संतोष भस्मे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ऋषिकेश भैया भस्मे, धनराज पवार, पैलवान मदन मोरे, ऋतिक कांबळे, शुभम कुंभार, रोहित भिंगारदेवे व सर्व मित्र परिवार, डीपी उद्योग समूह व पार्वती ट्रेडर्स विटा. काँग्रेसकडून विशाल पाटलांना उमेदवारी निश्चित. सांगली लोकसभा लवकरच चांगली बातमी येईल, विशाल पाटील यांचं विधान. संयम ठेवा, लढायचं नाही जिंकायचं. सांगली लोकसभेबाबत विशाल पाटील यांनी केले ट्विट. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा आहे व काँग्रेसनं आतापर्यंत सांगली लोकसभा मतदारसंघात विकासाच्या दृष्टीने अनेक कामे केलेली आहेत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहण्यासाठी संयमाने साथ दिलेली आहे. ती इथून पुढेही अशीच द्यावी अशी साथ विशाल पाटलांनी घातली. विशाल पाटलांनी आवाहन केले आहे की लवकरच चांगला निर्णय होऊन सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेससाठीच सुटेल. त्यामुळे आता फक्त उमेदवारी करायची नाही तर सांगली मतदारसंघ जिंकून दाखवायचा आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. त्यामुळे सांगलीचा गड सोडायचा नाही तर लढायचा आहे. काही दिवस संयम बाळगा, नक्कीच चांगली बातमी येईल, असे विशाल पाटील म्हणाले. The Vita Merchants Cooperative Bank Limited विटाला चार कोटी चौदा लाखांचा नफा. मार्च दोन हजार पंचवीसला बँक तोटामुक्त करणार, विनोद गुळवणी यांचे विधान. The Vita Merchants Cooperative Bank Limited Vita या संस्थेस मार्च दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात चार कोटी चौदा लाखचा नफा झाला. बँकेच्या ठेवी एकशे त्रेसष्ट कोटी सहासष्ट लाख आहेत, तर कर्ज वाटप शंभर कोटी एकोणतीस लाख इतके असून सत्याहत्तर कोटी शहात्तर लाख गुंतवणूक आहे. संस्थेवर सभासदांचा पूर्ण विश्वास आहे. या विश्वासावर संस्था गतवैभव प्राप्त करणार आहे, असे चेअरमन विनोद गुळवणी यांनी सांगितले व मार्च दोन हजार पंचवीसला बँक तोटामुक्त होईल असा विश्वास व्यक्त केला. बँकेचे भागभांडवल अकरा कोटी त्र्याऐंशी लाख असून स्वनिधी अठ्ठावीस कोटी पस्तीस लाख तर सी आर ए आर पंधरा पॉईंट तीस आहे. नेट एन पी ए चार पॉईंट बेचाळीस टक्के असून संस्थेस ढोबळ नफा चार कोटी चौदा लाख झालेला आहे.
नफा वजा जाता सहा कोटी नव्याण्णव लाख रुपये एवढा तोटा आहे. हा तोटा मार्च दोन हजार पंचवीसला संपवण्याचे बँकेचे उद्दिष्ट आहे. यावर्षी संस्थेने वसुलीचे धोरण अवलंबले व प्रगती साधली. याबद्दल त्यांनी संचालक मंडळ तसेच कार्यकारी संचालक G B Joshi, general manager Pravin Babar, deputy general manager Dhananjay Walekar व हरिभाऊ महांदळे, बोर्ड सेक्रेटरी सौ स्नेहा देशपांडे तसेच वसुली विभाग मॅनेजर विवेक जगदाळे, विविध विभागाचे मॅनेजर, सर्व शाखाधिकारी व सेवक वर्गाचे अभिनंदन केले. व्यावसायिक व नैसर्गिक कारणांमुळे आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेल्या कर्जदारांसाठी बँकेने राबविलेल्या कर्जासाठी एक रकमी कर्ज वसुली योजनेचे विशेष बाब म्हणून मर्यादित कालावधीसाठी मुदतवाढ दिली असून त्याचा लाभ घेऊन बँक सहकार्य करावे असे आवाहन गुळवणी यांनी केले. या कामी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे सहकार्य मिळाल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी बँकेचे सर्व प्रमुख अधिकारी उपस्थित होते. बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव मेत्रे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. विद्यमान संचालक विनय भंडारे यांनीही शुभेच्छा दिल्या. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष उत्तमराव चोथे, संचालक निरंजन गुळवणी, रघुनाथ पवार, रामचंद्र भिंगारदेवे, पांडुरंग डोंबे, विजय शहा, तुषार मेहता, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य ॲडव्होकेट महेश शानबाग, सुभाष नेवासकर उपस्थित होते.